16 mm मित्रांनो, 50 घर डीप असते आणि वेट आहे त्याचं 1 किलो. 6 बोटी, कलर ब्ल्यू आहे. 980 रुपये किलो याचा भाव, रेट. नवीन जाळं आणलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता. अल्ट्रा कंपनीचं आहे, शिपचं पण म्हणू शकतो आपण त्याला. अल्ट्रा थायलंड बघा, शिपचं नवीन जाळं, अल्ट्राचा ब्रँड आहे मित्रांनो, त्याला स्टिकर पण असते. अल्ट्रा कंपनी शिपचं, अल्ट्राचा ब्रँड आहे मित्रांनो हा. याला खूप मासे जास्त अडकण्याचे चान्स जास्त राहतात. बघू शकता, स्टिकर पण आहे याला मोठं. अल्ट्रा शिप थायलंड टच 16 mm आहे मित्रांनो हे. 6 बोटी, 50 घर खोल असते मित्रांनो. खोली म्हणजे 50 घराची उंची असते, हाईट त्याची, आणि लांबी आहे 360 मीटर. एकदम सॉफ्ट कंपनीचे असते मित्रांनो हे. नरम, जितकं नरम असले का तितकं जास्त मासे अडकतात मित्रांनो त्याचे. जास्त नरम असले की जास्त मासे अडकतात. आणि बारीक घर घ्यावं लागतं मित्रांनो, दोरा पुन्हा बारीक घ्यावा लागते. 16 mm मध्ये, 16 mm मध्ये दोरा घेतला की जास्त मासे अडकतात. 20 mm 22 mm मध्ये घेतली की मासे कमी अडकतात मित्रांनो याच्यामध्ये. बघू शकता, 6 बोटी आहे. बोट घालून दाखवतो तुम्हाला, बघा 6 बोटी आहे मित्रांनो फिटिंगमध्ये. 6 mm 16 mm आहे. तर चला घेऊ याला आपण उकलून सोडून घेऊ. आधी भरून घ्यायचं, भरून घेतल्याच्या नंतर बांधून घेऊ. बघा टिचरी बिसलरीला दोरा गुंडाळून घेतलेला मित्रांनो. एक इंडी आहे आणि दुसरी आहे टचरी म्हणतात याला. याच्यावर दोरा भरून घ्यायचा, जे बांधायसाठी यांना काम करते माणूस, याचा उपयोग होतो बांधायला. भरून घेतल्याच्या नंतर याच्यावर एक दोरा भरून घ्यायचा. 30, 40, 50 रुपयाला दोरा भेटतो मित्रांनो. 300 मीटर असते दोरा आहे आपण.
हे बांगर दोरा आहे मित्रांनो, तुटत नाही दोरा, बांगर दोरा आहे. याच्यावर घेऊ भरून सनी आपण याला टचरीवरती गुंडाळून घेऊ. गुंडाळून घेतल्याच्या नंतर इणून घेऊ आपण आधी जाळ. बघा, याला आधी सोडून घेऊ. दोन दोरे असतात याला बांधलेले. सोडून घेतल्याच्या नंतर आपण टचरीवर भरून घेऊ. लाकडाची पण बनवू शकता मित्रांनो टचरी, घरी पण बनवू शकतो. कैची कुठे मित्रांनो, कैची सापडेना झाली. हातानं सोडून घेतो मित्रांनो, बघू सुटतं का ते. हातानं सोडण्याचा प्रयत्न करू. थोडं गप्पी असते बांधलेली मित्रांनो, ते सुटत नाही, सुटलंय. कंपनीचं बांधलेलं असतं मित्रांनो, ते सोडायला अवघड जातं आपल्याला. दोन साईडला बांधलेलं असतं, एक सोडली दुसरी सोडून घेऊ आता. पण सुटलं मित्रांनो. टचरीवरती आपल्याला गुंडाळून घ्यायचा दोरा. टचरीला बांधून ठेवलं होतं मित्रांनो, ते दोरा उकलते म्हणून.
म्हणजे सगळे.
गाठ मारून घेऊ मित्रांनो त्याला आधी. गाठ मारल्याच्या नंतर डबल गाठ मारावं लागतं मित्रांनो, बघू शकता. डबल सुटत नाही, जाळ्यामध्ये आपल्याला अडकत सुद्धा नाही, अडकली तुटत निष्ठत बी नाही ती गाठ. अशा प्रकारे गाठ मारून घेऊ. डबल गाठ मारावं लागते मित्रांनो, सुटत नाही ती. आवळून घेऊ दाताना. अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचं. आडे नसते मित्रांनो याला, पिळ गिळ काय नसते. दुसरं एक असते ते पिळ असते त्याला, दोऱ्याला खूप जाळ गुंडाळते त्याला. अशा प्रकारे घेऊ भरून.
आपण पटपट भरून घेऊ मित्रांनो. भरून घेतल्याच्या नंतर त्याला इनवून घ्यायचं जाळं पुन्हा. असं दोरा भरून घेऊ मित्रांनो. आता गुंडाळायला काढायला लावू दिला आपण, घेऊ गुंडाळून पटपट. अशा प्रकारे लवकर होते जरा, गुंडाळून घेतलं. संध्याकाळी पुन्हा आपल्याला जायचं आहे जाळं टाकायला सोडायला. म्हणजे बांधून झाल्याच्या नंतर सकाळी जाऊ, आज जर नाही झालं काढ पटपट. बराच टाईम लागणार आहे मित्रांनो याला दोरा गुंडाळायला, काढायला, येण्याला, बांधायला सुद्धा टाईम लागते. चटकीपट नाही होत ते. गडबड केल्याच्या नंतर आडे पण पडू शकतात मित्रांनो. आडे पडल्याच्या नंतर गुत्ता होतो. त्यातून काढून घ्यायचं मित्रांनो. आधी पट्टी आपल्याला चिकट टेप लावलेली असते, त्याच्यावर चिकट टेप काढून घेऊ याला. तर याला आपल्याला भरून घ्यायचं आहे दोऱ्यावर एक साईड.
बाई वैष्णवी रिकामी चालली तर दोन.
हा दोरा भरून घेतलेला आहे मित्रांनो आपण. इंडी बिसलेरी पाण्याची बॉटल ही असं सोडून द्यायची आता खाली. असं टोक घ्यायचा आपल्याला.
जरासं बंद करा.
कट कर, गाठ मारून घेऊ मित्रांनो. म्हणजे एखाद्या वेळेस जर हातातून आपल्या सुटलं तर वापस जाऊन दोरा निघून येत नाही जाळ्यातून बाहेर. असे तर कधी रिकामा दोरा कट करून घेऊ आपण आता. असं भरून घ्यायचं. पहिल्या घरातून भरून घ्यावं लागतं मित्रांनो. पहिलं घर वरचं बघू शकता, पहिल्या घरातून भरून घ्यायचं आपल्याला. एक बी घर नाही सोडायचं, प्रत्येक घरातून भरून घ्यायचं.
दिसेना त्याच्यात.
असं असं भरून घ्यायचं, असं असं भरून घ्यायचं.
आई, दुनिया गरम हलकी सुपत सगळे हरभरे खाऊन घेतले सारे लगे.
दुनिया
मला एक घास तर नाही दिला.
खाऊ आणला नाही काय?
मम्मा, आणला.
कोण ग?
आणला ना,
आणला का?
आणला म्हणलं का?
झालेले मित्रांनो बांधायचं आपलं, इनायचं झालेले, थोडं राहिलं बघू शकता. असं येऊन घ्यावं लागतं. 1-2 तास झाली मित्रांनो, 1-1.5 तास जवळजवळ. एक वरच्या घरातून इनून घ्यावं लागतं. इनून घेतल्याच्या नंतर पुन्हा बांधायचं मित्रांनो त्याला. 6-6 घरे घेऊन बघू शकता. थोडं राहिलेलं आता इनायचं राहिलेलं आपलं थोडं राहिलं, तितकं इनून घेतली लगेच बांधायचं. दाखवतो तुम्हाला. थोडं राहिलेलं आता बघू शकता.
एवढं झालं की झालं, मग बांधून घेऊ. हॅलो मित्रांनो, काल आणलेलं आहे जाळ आहे. काल बांधलं होतं ते बांधण्याचा व्हिडिओ नाही बनवू शकलो, थोडं अंधारात बांधलं, ते व्हिडिओमध्ये काय दिसत नव्हतं. तर आज घेऊ टाकून याला, टाकून घेतल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. बघू शकता नवीन जाळं आपण आलो आहोत नदीवर, घेऊ टाकून याला जाळे पाण्यात. काय शिकार होती काय नाही तर सकाळी कळन आपल्याला. आत्ता टाकून घेऊ. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, स्किप करू नका व्हिडिओ. टाकायचं झालं मित्रांनो जाळं, बघू शकता बरंच लांब आलेलं आहे. 6 बोटी जाळं आहे मित्रांनो, थायलंड कंपनीचं शिपचं. 6 बोटी आहेत. तर सकाळी बघू याला काय शिकार होते. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आपल्या. तर भेटूया उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आलो आपण जाळ्यावर. काल जाळी टाकलेली आपण संध्याकाळून, नवं आणलेलं जाळं टाकलं होतं मित्रांनो. तर बघू काय शिकार होती तर त्याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघू शकता हे आपलं समोर एक जाळ आहे, मागं एक जाळ आहे आपल्या. हे काल टाकलेलं जाळ आहे मित्रांनो, आपण नवं आणलं होतं काल. तर बघू काय शिकार होती तर याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. शिकार झाली तर दाखवीनच लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये. मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या मोबाईलचं स्टँड राहिलं मित्रांनो घरी विसरून, लक्षात नाही राहिलं आणायचं. पहिली शिकार झालेली मित्रांनो आपली, बघू शकता एक नंबरची. इथून इतका जाळं पाहत आलो त्या प्लास्टरपासून पलीकडे एक शिकार झालेली आपली. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. हिला घेऊ काढून. हे आहे मित्रांनो आजची शिकार. 1 2 3 4 5.
नंबर एक काम झालेलं मित्रांनो, बघू शकता चिलाप्याच आपल्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 1 17. लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असा माल पाहण्यासाठी. नंबर 1 शिकार झालेली आज नवीन जाळ्याची. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.